नमस्कार. पंढरीच्या वारीचं आकर्षण नाही असा माणूस सापडायचा नाही. अहो, लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी विठ्ठल भक्तांचे डोळे तरसलेले असतात. गरीब, कष्टकरी, फाटका माणूस, शेतकरी असे सगळे सगळे विठ्ठलाचा धावा करीत असतात. पंढरीच्या या पांडुरंगाला गरिबाचा देव म्हणून ओळखलं जातं. अहो, इथं असते फक्त आणि फक्त भक्ती. परदेशी माणसाला सुद्धा विठुरायाचा आणि पंढरीच्या वारीचं मोठं आकर्षण असतं. काही वर्षापासून राजकीय व्यक्ती पंढरीच्या पायी वारीत सहभागी होताना दिसतात. आळंदी इथून संत ज्ञानेश्वर महाराजांची तर देहू इथून संत तुकोबांची पालखी पायी चालत चालत पंढरीच्या दिशेला निघालेली असते. या पालखी सोहळ्यात राजकीय व्यक्तींचा सहभाग अलीकडे वाढलेला आहे. अर्थात तो का वाढलेला आहे हे वेगळं सांगण्याची गरज नसावी. आता यावर्षी या पालखी सोहळ्यात राहुल गांधी हे वारकरी म्हणून सहभागी होणार आहेत. येत्या 14 जुलै रोजी राहुल गांधी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि यावेळी ते पंढरीच्या वारीत वारकरी म्हणून सहभागी होणार आहेत. राहुल गांधी यांनी पंढरीच्या वारीत सहभागी व्हावं यासाठी शरद पवार यांनी त्यांना निमंत्रण दिलं आहे. आता राजकीय व्यक्ती म्हटलं की राजकारण असणार हे उघड आहे. वेगवेगळ्या पक्षांचे लोक वारीत सहभागी होऊ इच्छितात, त्यामागं राजकारण नसतेच असं म्हणता येत नाही. पण आता राहुल गांधींच्या सहभागी होण्यावर देखील राजकारण सुरू झालं आहे. भारतीय जनता पक्षाच्या एका आचार्यानं बरीच आगपाखड केली आहे. काय तर म्हणे, राहुल गांधींना पंढरीच्या वारीचं निमंत्रण कशासाठी दिलं? असं निमंत्रण देण्याचा अधिकार शरद पवार यांना कुणी दिला? कशात हे राजकारण होऊ लागले हो? मग असा जर प्रश्न कुणी विचारला की शरद पवारांनी काय करावं हे ठरवण्याचा अधिकार या आचार्यांना कुणी दिला, मग काय उत्तर असणार आहे? पंढरीच्या वारीला कुणी यावं हे ठरवण्याचा अधिकार यांना कुणी दिला? अहो, पंढरीच्या वारीला कुठले दरवाजे नाहीत की कसलं कुलूप नाही. येथे जातीभेद तर सोडाच, पण कसलाच भेदाभेदही नाही. लाखो वारकरी पंढरीची वारी करतात. अहो, ज्यांना विठ्ठलाची ओढ असती त्यांचे पाय आपोआप पंढरीच्या दिशेनं ओढले जातात. अनेक मुस्लिम वारकरी देखील आहेत, मुस्लिम महाराज आहेत. अहो, भक्ती सोहळ्यात जात धर्म असा विषय येतोच कुठं? पंढरीच्या वारीत कुणी कुणाला जात धर्म कधी विचारत नाही. इथं प्रत्येकाची ओळख असते ती फक्त माऊली, माऊली आणि माऊली. लोकसभेत जोरदार आपटी खाल्ल्यापासून राज्यातील महाविकास आघाडी सरकार विधानसभेसाठी जे काही करता येईल ते करीत आहे. त्यात वारकरी तरी कुठे सुटले? यावर्षी त्यांच्यासाठी सुद्धा अनुदान जाहीर केलेच ना. मग राहुल गांधी वारीत सहभागी झाली तर पोटदुखी कशासाठी? कुठला पक्ष राजकारणात देव आणत नाही हो. देवाचा वापर करून कुठला पक्ष राजकारण करीत नाही. अहो, अलीकडे तर जात धर्म आणि देव यांच्या पलीकडे राजकारणच होत नाही.
लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने जनतेच्या कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवली हो? भाजपनं सगळं काही करायचं, बाकीच्यांना मात्र बंदी. अहो, असं कसं चालेल? राहुल गांधी हिंदू मंदिरात जात नाही असा कांगावा अनेकदा करण्यात आला. ते कुठल्या हिंदू मंदिरात गेले तरी प्रश्न उपस्थित केला जातो. आता वारीत सहभागी होणार म्हटलं तरी ओरड सुरू झाली. म्हणे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हे सगळं सुरू आहे. होय, असेलही. जे तुम्ही करता तेच दुसरेही करतात. मग तुम्ही केलेलं सगळं पवित्र आणि दुसऱ्यानं केलं की ते अमंगल. वारीत सहभागी होण्याचा राहुल गांधी यांचा निर्णय राजकीय आहे का? हो, नक्कीच आहे. समोरची विधानसभा निवडणूक पाहून त्यांनी हे नियोजन केले असेल का? हो, केलेही असेल. पण तरीही कुणी वारीत सहभागी होतंय तर त्याला रोखण्याचा अधिकार कुणालाही नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. याआधी देखील अनेक राजकीय मंडळी वारीत सहभागी झाले आहेतच की, त्यावेळी राजकारणाचा विषय कुणी मुद्दा पुढं कटला काढला नाही. अहो, राजकारण करा, त्यासाठी जे काही करायचे ते करा आणि जे काही करू नये तेही सगळं काही तर सुरूच आहे. पण निदान राजकारणापासून पंढरीच्या विठ्ठलाला आणि त्याच्या वारकऱ्याला तरी सोडा. भाविकांचा मार्ग भक्तीचा आहे, भेदाभेदाचा नाही. एवढं एक तरी क्षेत्र राजकारणापासून अलिप्त ठेवा. सुज्ञ राजकारणी मंडळी करून एवढी तरी अपेक्षा ठेवूयात. मित्रांनो, राहुल गांधी यांच्या पंढरीच्या वारीत सहभागी होण्याला तुमचा आक्षेप आहे का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया जरूर द्या आणि आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.